नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त अशी गोबीची भाजी. तर ही गोबीची भाजी नेहमी नेहमी आठवड्यातून बनतच असते घरोघरी. तर मी खूप साऱ्या रेसिपी व्हिडिओ टाकल्या आहेत या गोबीच्या भाजीच्या. तर वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवलेली असे व्हिडिओ टाकले आहेत. तर मी आता तुम्हाला अशी गोबीची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशी सर्व भाजी मी निवडून घेतली. तर मी भाजी कापून नाही घेत, हातानेच निवडून घेते, म्हणजे याच्यामध्ये छोट्या आळ्या राहतात त्या निघून जातात त्यासाठी. नंतर मी थोडीशी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली. लसूणच्या पाकळ्या पण निवडून घेतल्या होत्या. आता हा लसूण पण छोटा छोट्या आकाराचा असा बारीक चिरून घेते. तर याची पेस्ट बनवली तरी पण खूप छान होते लसूणची. तर मी असंच चाकूनेच बारीक करत असते. नंतर मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तर तेल चांगलं तापून घेतलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये मी जिरं, मोहरी आणि लसूण टाकून तडतडून घेतला. नंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकली. तर कोथिंबीर मी तेलामध्ये भाजून घेतली. नंतर मी सर्व मसाले एका वाटीमध्ये काढून घेतले होते. लाल तिखट 1 चम्मच, 1 चम्मच कऱ्हाळ चटणी आणि काळा मसाला, घरगुती मसाला व एक सुहाना मसाला 1 चम्मच, कऱ्हाळ चटणी 1 चम्मच, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद असे सर्व मसाले मी टाकून घेतले आणि भाजून घेतले तेलामध्ये. नंतर मी ही स्वच्छ धुतलेली भाजी टाकून घेतली. आता याला व्यवस्थित मी 2 मिनटं असं मिक्स करून घेते. सर्व मसाले भाजीला व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. तर असे व्यवस्थित मिक्स करून घेतले मी. खूप छान लागते ही सुकी भाजी बनवणार आहे. तर तुम्ही मुलांना शाळेमध्ये, मुलांना टिफिनमध्ये द्यायला अशी सोपी साधी भाजी आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर भाजी शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलं होतं आणि भाजी मस्त अशी शिजवून घेतली आहे. 5 मिनिटात भाजी शिजून तयार होते. तर मस्त अशी वरतून मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.